हे भुरट्या वाळूचोर देशी बेवड्या शरद कोळी, आपल्या लायकीत राहा, हिसाबात राहा. तुझी लायकी नाही राणे साहेबांवर बोलायची. अरे देशी बेवड्या, दारू पिऊन काय पण बोलतो काय मीडियासमोर? तुझी अवकात आहे प्रवक्ता बनायची? तुझी लायकी आहे का रे? चौथी नापास अशिक्षित गाढव तू, तुझी लायकी आहे प्रवक्ता बनायची? अरे राणेसाहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांच्या लेवलवर बघून घेतील ते. ते वैचारिक मुद्द्यावर बोलतात, त्यांच्या प्रेस मुद्दे सुद्धा असतात. तू कुठल्या मुद्द्यावर बोलतो रे की नाक्यावर उभा राहिल्यासारखा काही बोलतो बेवडा पिऊन? हा, तुझी लायकी आहे का रे गर्दुल्ल्या शरद कोळी काळ्या? तुझी लायकी आहे प्रवक्ता बनायची? तुझी लायकी आहे का रे गाढवा? हा भुरटा वाळू चोर, सोलापुरात तुझी काय लायकी आहे? जाऊन विचार गावागावात. अरे भुरटा वाळू चोर, खंडणी खोर, बायकांची लफडीबाज आहे तू. हा, तुझी लायकी आहे? किती मार खाल्लाय लोकांचा सोलापुरात तू. अरे वाळू चोरा, तुला वाळू चोरीत मारून मेला म्हणून फेकून दिला होता भुरट्या, तुला फेकून दिला होता वाळूत. नशीब चांगलं की तू जिवंत राहिला. हा, आणि मग रडून रडून पो कोर्टामध्ये पोलीस संरक्षण घेतलं तू. ते दोन हवालदार आले नाहीत ना तर तुझी घरातून बाहेर पडायला फाटते काळ्या, तुझी घरातून बाहेर पडायला फाटते. तू राणेंना चॅलेंज करतो, तुझी लायकी आहे का रे काळ्या कोळी? राणे साहेबांकडे तुझ्यासारखे असे ना कुत्रे फिरवायला ठेवतात तुझ्यासारखे. काळ्या हिसाबात राहा, जास्त फडफड करू नको आणि जास्त बोलू नको काळ्या कोळी. आता उबाठात कोण उरलं नाही म्हणून तुझ्यासारखं अशिक्षित गाढवं चौथी नापास त्यांना घ्यावी लागलेत. काळ्या हिसाबात राहा. आणि काय पैदाइशीवर बोलतो रे कोणाच्या? हा काळ्या माकडा, तुझं थोबाड बघ ना. ये डुकरा काळ्या, तुझं थोबाड बघ. तुझ्या घरी नक्की निग्रो आला असणार, नाहीतर तू आफ्रिकेच्या जंगलात काढून फेकून दिलेली पैदाइशी आहे तुझी काळ्या. तुझं थोबाड बघ आधी जाऊन काळ्या कोळी, हिसाबात राहून बोलत जा. लायकी नाही तुझी. हा आलाय मोठा राजकारणात, तुझी लायकी आहे तुझ्या गावात तरी? अरे ग्रामपंचायतीला तुला बारा मतं पडली तुझ्या गावात, तुझी लायकी आहे आमदार साहेबांवर बोलतो? तुझी लायकी आहे का रे काळ्या डुकरा? तुझी लायकी आहे आमदार साहेबांवर बोलायची? आणि मोठमोठ्या वार्ता करतो. अरे नितेश राणे साहेब दोन वेळा येऊन गेले सोलापुरात, तेव्हा कुठं होता रे भुरट्या? तुझ्या तालुक्यात फिरून गेले तेव्हा शेपूट घालून बिळात लपला का रे काळ्या कोळी नालायका? तेव्हा कुठे होता? तेव्हा लपला शेपूट घालून तू बिळात लपला. तुझी लायकी नाही, कळलं का? तुझ्या फक्त वार्ता आहेत मोठमोठ्या फेसबुकवर, तुझी लायकी नाही रे भुरट्या वाळू चोरा, का फाट्टूस आला तू. तुझी लायकी नाही, हिसाबात राहा आणि मोठ्या मोठ्या चॅलेंज करू नको. नितेश राणे आमच्या हिंदूंचा हिंदू धर्मरक्षक, ज्वलंत हिंदुत्ववादी आमदार आहे. आमच्या नादाला पण लागू नको, नाहीतर हिंदू समाज तुला चिरडून टाकेल काळ्या डांबर कोळी.